इच्छा मरणासारख्या गंभीर विषयावर भाष्य करणारा आता वेळ झाली आहे हा सिनेमा लवकरच रिलीज होणार आणि त्याच निमित्ताने बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत आहेत Rohini Hattangadi ma'am. Ma'am, planet मराठीवर खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
अ, सिनेमाचा विषय खूपच गंभीर आहे आणि क्वचितच अशा विषयाला हात घालण्याचं धाडस कुठल्या दिग्दर्शकाकडनं केलं जातं. आणि अनंत महादेवन सर खरं तर अशा विषय गंभीर विषयांसाठी प्रसिद्ध की त्यांचे अनेक वेगवेगळ्या विषयांनी त्यांनी हात घातले आहेत. तर एकूणच हा सिनेमाविषयी.
अ, हा सिनेमा इच्छा मरण अ, या विषयावर असला तरीसुद्धा इच्छा मरणाचे सुद्धा दोन दोन वेगवेगळे प्रकार आहेत. एक आपण युथनेशिया असं म्हटलं तर ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह असे दोन आहेत. पॅसिव्ह युथनेशिया जो असतो तो माणूस कोमामध्ये आहे, व्हेजिटेबल होऊन पडलेला आहे आणि दयामरण असं जे आपण म्हणतो, अ, तर अ, तो एक आहे. आणि ॲक्टिव्हमध्ये काय होतं की ॲक्टिव्ह युथनेशिया म्हणजे मी धडधाकट आहे, आता मला जगायचं नाही आहे, मी जगलो तर अ, धरतीला भार होईन, असं जेव्हा अ, एखाद्याला वाटतं की आपण आता रिटायर व्हावं, आणि ते रिटायरमेंट म्हणजे काय तर शेवटी मरण. तर अ, अशा या सब्जेक्टवर अ, ही फिल्म आहे. आणि क- आपल्याला एकतर मरणाची भीती, मरण याची भीती नसते, आपण आपण कसं मरणार आहोत याची जास्त भीती असते, असं मला स्वतःला वाटतं की मी अ, माझ्या झोपेत अ, मला मरण येणार आहे का मला व्हायलेंट मरण येणार आहे, मी खितपत पडून मरणार आहे. खितपत पडून मरण्यापेक्षा मी चांगली आहे तेव्हाच मी गेलेल. जीवनाच्या अत्युच्च क्षणामध्ये मला मरण आलं तर ते मला पाहिजे, असा हा अ, विचार ह्याच्यामध्ये केलेला आहे. आणि असे अनेक देश, अ, काही अनेक नाही म्हणणार मी, काही देश आहेत जिथं हा अ, लीगली ॲक्सेप्टेबल आहे, हे लीगली करू शकता तुम्ही. तर अ, मग असा हा अ, माणूस आहे की जो म्हणतोय की नाही मला, आणि तो त्या ध्येयानं प्रेरित झालेला आहे की मला समजा मी सुंदर जगलोय तर मला मरण पण तितकंच सुंदर पाहिजे, मला खितपत पडून मरायचं नाही आहे. नो सो हा हा विषय आहे आणि हा विषय मला वाटतं हा अ, थोडासा डिस्कस केला गेला पाहिजे असं मला स्वतःला वाटतं.
याच्या आधी वर्तमानपत्र असतील किंवा बरेच अ, प्र प्रसारमाध्यम असतील याच्यावरती हा विषय चर्चा करण्याचा प्रयत्न झाला होता, किंबहुना काही घटना अशा वाचण्यात आहेत, ही पण I think सत्य घटनेवर प्रेरित कथा आहे या सिनेमाची. तर ताई, मला वाटतं की असे विषय जेव्हा एखादा फिल्म मेकर हाताळतात तेव्हा खरं तर त्यात आपण म्हणूया रिस्क असते, पण संपूर्ण टीमचंच अभिनंदन की त्यांनी हा विषय अ, प्रेक्षकांसमोर मांडला आहे, प्रेक्षकांसमोर आणला आहे आणि ट्रेलरवरून पण जाणवतं की किती दाहकता या विषयामध्ये दडली आहे.
हो. अ, हा ॲक्च्युली अं, सगळ्यांचं मला वाटतं अख्ख्या अं, लेखक, दिग्दर्शक, ॲक्टर्स आणि प्रोड्युसर हे सगळ्यांचं जर एक मत असेल तर तो अतिशय नाजूक असणारा विषय चांगल्या रीतीने हाताळणारा दिग्दर्शक मिळाला तर मला वाटतं त्याच्यामध्ये अं, नक्कीच काहीतरी डिस्कस करायला मिळेल. आणि हा विषय मरण मरण या शब्दालाच आपण इतके निगेटिव्ह समजतो, तर तो इतका निगेटिव्ह नाही आहे मरण हा सब्जेक्ट. आमची टॅगलाईनच मग ते सांगते की अं, आपण आता बघतो ना, आता स्पोर्ट्समन असतात. स्पोर्ट्समन म्हणतात की अमुक अमुक वर्ष झालेली आहेत, ते वर्षांवर नाही, पण माझा खेळ आता म- मला वाटतं इथं मी थांबवावा. ते आयुष्यभर का नाही खेळत? डॉक्टर्स आपली प्रॅक्टिस कोणाला तरी देतात, ते का देतात? जर ते थांबू शकतात, मग आपण हे का नाही थांबवू शकत चांगल्या क्षणी? असा अ, त्याच्यामधला हा थोडासा विचार आहे.
अ, बाईपणला जे यश मिळालं त्याच्यानंतर तुमची पोस्ट पण आम्ही बघितली होती आणि अ, जे सेलिब्रेशन झालं होतं तुम्ही खूप भावूक झाला होतात, कारण अ, असा प्रतिसाद महिलांचा क्वचितच कुठल्या सिनेमाला मिळाला असेल, कारण अशा महिला की ज्यांनी कधी थिएटरमध्ये जाऊन सिनेमा बघितला नाही आहे, अशा महिला सिनेमापर्यंत पोहोचल्या, चित्रपटाला त्यांनी डोक्यावर उचललं होतं, तर तेव्हा काय नेमका भावना होता?
ॲक्च्युली ते इतकं सगळं स्वप्न असल्यासारखं झालं होतं, कारण आम्हाला अजिबात कल्पना नव्हती की एवढा मोठा रिस्पॉन्स मिळेल. कारण मला आठवतंय आम्ही रिलीज झाल्यानंतर दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी थिएटर रिलीज थिएटर व्हिजिट केली होती आणि तेव्हा मी हेच अ, सगळ्यांना सांगितलं होतं की आत्ता तुम्ही प्रतिसाद दिलेला आहे, आत्ता हाऊसफुल केलेला आहे, हे ठीक आहे, पण याच्यानंतरसुद्धा आपण आठ दिवसांनी फिल्म पाहू असं करू नका, कारण हे थिएटरवाले <laughs> कधीही फिल्म काढू शकतात की कलेक्शन आलं नाही किंवा फिल्मला गर्दी होत नाही तर चला फिल्म कॅन्सल करा आणि दुसरा कुठला तरी शो करा असं. आणि त्याच्या आधी मी स्वतः त्याला बळी बळी इन the sense काय, मी गेलेली असताना मला सांगितलं होतं की नाही नाही आजचा शो कॅन्सल झाला आहे. म्हटलं हे असं कसं करू शकतात, जेव्हा आठ दिवस आपण बुक करतो थिएटर तेव्हा हे करू शकत नाहीत. पण ते आता त्यांची काय जी पद्धत असेल त्याप्रमाणे ते करतात. पण म्हटलं तसं व्हायला नको, तर तुम्ही गर्दी करा, आत्ताच गर्दी करा, म्हणजे मग ही फिल्म चालेल. तेव्हा आम्हाला आयडियाच नव्हती, म्हणजे फक्त गर्दी करा एवढं की आठ दिवस जरी चालली तरी पुष्कळ आहे फिल्म. <laughs> असं असताना चालली तरी म्हणजे काय, आठ दिवस राहिली थिएटरला, कारण त्याच्या आधी सगळ्या फिल्म्स अशा चार चार दिवस येऊन पटकन दिवशी जायच्या.
अ, ताई, दिलीप सरांना आपण आतापर्यंत हलक्या फुलक्या भूमिकांमध्येच बघितलं, खूप कमी वेळेस ते धीरगंभीर भूमिकांमध्ये दिसतात. तर ह्या सिनेमात पण दिसतंय की अ, दिलीप सरांचा एक वेगळा अंदाज प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे.
कधीही त्यांची अशी भूमिका प्रेक्षकांनी बघितली नसेल त्यावर.
ते स्वतःच अ, म्हणतात की अ, ही अतिशय वेगळी भूमिका त्यांना करायला मिळाली, वेगळा विचार आहे आणि त्याच्याविषयी त्यांनी खूप त्याच्यावर अ, काम केलं होतं. इव्हन करताना सुद्धा अ, एक आपण म्हणतो ना, अं, स्क्रिप्टवर त्यांनी काम केलं होतं, त्याच्यावर नोट्स वगैरे लिहिल्या होत्या. कारण शेवटचं त्यांचं जे कोर्टामधलं जे भाषण आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे सबंध फिल्ममध्ये आणि त्याच्याविषयी अं, ते बरोबर पोचायला पाहिजे प्रेक्षकांच्या, कारण ही अनंत अ, अनंत महादेवांनी लिहिली होती, ते इंग्लिशमध्ये होती आणि मग ती मराठीत त्यांना करायची होती. त्यामुळे डायलॉग त्यांना मराठी पण कलोकियल मराठी पाहिजे होतं, म्हणजे अडॅप्टेशन पाहिजे होतं, त्यांना ट्रान्सलेशन नको होतं, म्हणून लेखक एक घेतला होता. पण कधी-कधी असं होतं, आपण एखाद्या भाषेमध्ये अं, एखादी गोष्ट सांगायची झाली तर ती दुसऱ्या भाषेमध्ये तशीच्या तशीच उतरेल याचा अ, हा नसतो, अ, त्याचा अ, अ, ती तशीच्या तशी कधी-कधी उतरत नाही. म्हणजे मराठीमधून इंग्लिशमध्ये करताना किंवा इंग्लिशमध्ये समजावताना आपल्याला ते भावना समजून देता येत नाहीत. त्यामुळे मग त्यांनी असं म्हटलं की काही वाक्य जी जशीच्या तशी प्रेक्षकांना अपील होतील अशी आहेत आणि ज्याच्यामध्ये तुला काय म्हणायचं आहे हे प्रेरित होते, ती वाक्य मी तशीच ठेवणार आहे. आणि म्हणून ते मध्ये-मध्ये इंग्लिशमध्ये पण बोलतात आणि कोर्टामध्ये it is म्हणजे it's but natural आणि अतिशय रिअलिस्टिक असल्यामुळे आपण आता मी सुद्धा Interview देताना मध्ये-मध्ये इंग्लिश बोलते, हिंदी आपण बोलतो, तर तसं ते अ, आलं पाहिजे असं म्हणून त्यांनी ते काही वाक्य तशीच्या तशी इंग्लिशमध्ये की ह्या हे मराठीचं भाषांतर तुम्हाला हा अ, ही भावना किंवा जे काय म्हणायचे ते पोचवणार नाही, मी इंग्लिशमध्येच बोलतो, असं म्हणून त्यांनी काही वाक्य इंग्लिशमध्ये वगैरे बोललेली आहेत. तर इतका म्हणजे मी म- तेच म्हटलं, मी दिलीप भैयांच्याकडून हेच हे करून देईन की त्यांनी जो त्याच्यावर एवढा विचार केलेला आहे. अर्थात <laughs> माझ्याकडे तसे सीन्स वगैरे नव्हते अगदीच, अ, अ, आणि ड्रॅमॅटिक वगैरे सीन्स तर नाहीच आहेत त्याच्यामध्ये. तर अ, तो एक मी हा घेऊन जाईन की दिलीप भैयांनी किती त्याच्यावर काम केलेलं आहे आणि कसं काम केलेलं आहे.
Thank you thank you so much ma'am आणि खूप खूप शुभेच्छा सिनेमासाठी.
Thank you.